हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या आंघोळ वगैरे झालेली आणि आता करायची आहे पूजा. माहीला पण घातली आणि मिस्टर गेलेत सकाळीच, म्हणजे किती 7:30 वाजता गेलेले ते दवाखान्यामध्ये. आज आईचं आणि आबाचं दोघांचं पण डोळ्याचं ऑपरेशन आहे. व्यवस्थित व्हावं सगळे, बस बाकी काय नाही. तर मिस्टर जायच्या आधीच त्यांना ऑपरेशनच्या थिएटरमध्ये नेलं म्हणे, एवढ्या लवकर नेलं. तर आता मिस्टर गेलेत, मी आता फोन केले होते तर ते म्हणले की मी यायच्या आधीच नेलं मला, <laughs> नेलं म्हणा त्या दोघांना पण दवाखान्यामध्ये. तर चला बघत आता काय होतंय काय नाही ते. आता मला पूजा वगैरे करायची आणि काल मी लक्ष्मीचं पान आणखीन काही मांडलं नव्हतं रात्री, कारण करंजा करत बसले. किती 12 वाजले होते मला. मिस्टर पण आले 11 वाजता. 11 वाजता आमचे जेवण चालू होते, मग ते करण्यातच वेळ गेला. नंतर व्हिडिओ पण एडिट करायचा राहिला होता, तो पण झाला नाहीये, तो पण करायचा आहे. पण आता पहिल्यांदा डाळ टाकते कुकरवर. आणि आज लक्ष्मी जेवण करतात तर त्यांच्यासाठी पोळ्यांचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि मी पण बनवणार आहे पोळ्यांचा स्वयंपाक. आणि मग बघते मला व्हिडिओ एडिट करायला वेळ भेटतोय का, वेळ भेटला तर मग करते लगेचच. आणि सध्या तरी आता पूजा करून घेते आणि डाळ टाकते कुकरला. कुकरला डाळ टाकते म्हणजे ती शिजेपर्यंत पूजा होते. आमची माई पण रेडी झाली, बघायची का तुम्हाला आमची माई कशी दिसते बाबा? ये माऊ आमची रेडी झाली, सगळं डोकं विस्कटून टाकलं. ये मम्मा ये, काय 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 का कसं करते कसं करते, सगळ्या घरात तिनं फुलं टाकली. तर काय करते आणखीन मलाच, तूच टाकलंस ती. उचल ती फुलं, फुलं उचल, सगळे फुलं उचल. ती पावलं काढलेत ना त्याला बघायला लागली तिने. आता लागली होती मी स्वयंपाकाला आणि आज होता पोळ्यांचा बेत, जे कारण की आज लक्ष्म्या जे आहेत ना ते जेवण करतात, तर त्याच्यामुळे माझी इथे सगळी तयारी चालली होती आणि माही पण होती. आणि आता इथं डाळ शिजायला टाकत होते आणि माहीला एक वेपर दिले होते मी खायला. आणि एवढं पण सोपं नाही माहीकडे लक्ष देत देत हे सगळं, म्हणजे एवढा जास्त एवढा सगळा स्वयंपाक करणं, कारण की मिनटा मिनटाला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागते. तिनं तोंडात काय घालती नाही घालती, कुठं आहे काय करायला लागली, प्रत्येक गोष्टीकडे तिच्या लक्ष द्यावं लागतंय. <clears throat> त्याच्यामुळे माझ्या इथे जरा गडबड गडबड चालली होती, पटपट पटपट आवरायला. आणि एका बाजूला ठेवला होता चहा, चहा पण नव्हता पिला मी. आणि
बसून बघते तू, उठ उभा राहून बघ, जा तिकडे, तिकडे जा, जा तिच्याकडे, चिवताईकडे जा, जा लवकर येते तुझ्याकडे. येडच आहे, कशाला बी भेत आहे शेंबड नाखी. काय काय म्हणते मला, काय बघ कुठे आहे ग चिवताई? चिवताई कुठं आहे चिवताई? कुठं गेली? बोलो चिवला, ये म्हणाव, ये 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 चिवताई, ये ये चिवताई. तर फायनली माझी आता पूजा वगैरे झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर ही आपली देवाऱ्यातली पूजा झालेली आहे. आज जरा फुलं फ्रेश आणले आणि इकडं लक्ष्मीची पूजा बघा मी कशी केलेली आहे ती.
सगळं ठेवलंय मी घरात जेवढं काय होतं तेवढं. इथं तांदूळ आहे, तिथं मुगाची डाळ आहे, इथं बुंदी आहे, ज्वारी, गहू आणि ती करंजा केलेल्या आहेत मी रात्री. आणि तिथं पैसे वगैरे ठेवले, तिथं ओटीचं सगळं सामान ठेवलं, इथं फळं ठेवलेले आहेत आणि फुलं ठेवलेले आहेत. आणखीन काय विसरलं असेल तर ते मी आणखीन ठेवते.
तर आता ना वाजलेले आहेत 2:30 आणि माझा ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त पोळ्या राहिल्यात करायच्या. काय काय बनवले ते दाखवते मी. इथं आहेत भजे, इथं पीठ मळून ठेवलंय. नंतर इथं दोन्ही पातेल्यामध्ये दूध आहे, कुकरमध्ये भात आहे, इथं हे आहे काय ते हे पुरण आहे, याच्या आता पोळ्या करायच्यात. ही रात्री बनवलेल्या करंज्या आहेत आणि ही कालच्या सगळ्या चपात्या आहेत. आणि इथं आहे आमटी. तर आता पटपट पोळ्या करून घेते. माही पण बसली, तिनं पण काय परेशानी वगैरे करणार झाली, तिने बसली तोपर्यंत पटकन आवरून घेते. पोळ्या पण थोड्याच करायच्या, जास्त नाही आहेत. आणि आई आबाचं ऑपरेशन एकदम सक्सेसफुली झालेलं आहे. सुट्टी कधी होईल ते काय आणखीन माहिती नाही, बघूत आता काय होतंय ते. मिस्टरांचा फोन आला होता आताच. चला करते मी पोळ्या. सगळा स्वयंपाक झाला होता, आता फक्त राहिल्या होत्या पोळ्या. आणि माही तर काय आज दिवसभर झालं झोपलीच नाही. आता किती 4 वाजत आले होते, 3:30 झाले होते, पण ती काय झोपायच्या नावाच घेत नव्हती. बघा कशी पाठीमागं माझ्या इकडून तिकडून तिकडे तिकडे फिरायला लागली बॅकग्राऊंड मध्ये.
तर फायनली माझा आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मी पण रेडी झालेली आहे. आणि आता ठेवणार आहे मी नैवेद्य केलेला सगळा स्वयंपाक. चला लगेचच पहिल्यांदा तिथं आरती वगैरे भिजलेली आहे, आरती आणि अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेते आणि मग ठेवते. तर इथं मी ताट अशा प्रकारे रेडी केलेलं आहे. पोळी, आमटी, भात, कुरवडी, भजे. आणि आमची माऊ पण उठलेली आहे झोपेतून. ये चला चला पिल्लू, जे जे करायला चला चला जे जे करायला ये, चल चल या जे जे करू आपण. ओके, तर ही फुलं दोन काढावी लागते. तर ये जे बाप्पाला ठेवलं आपण. कर हात जोड, हात जोड, हात जोडून जे जे करा बाबा. कर ना माऊ, जे जे कर बाबा. आपण जे बाप्पाला ठेवलं ना, तर इथं आता ठेवलंय, सगळं झालंय आता. आणि मी आणखीनही जेवण केलेलं नाहीये, जेवण करायचं, मला भूक लागली. आमचे मिस्टर कधी येतात काय माहिती आता. माहीला पहिल्यांदा भात खाऊ घालते, कारण तिनं झोपेतून उठली आताच, त्याच्यामुळे. मोड कोण आलाय? माही बघ ती मोठे आई. ए बघ की, बघ की मोठ्या इकड
माझ्याकडे बघ की माही.
बोल ना.
माझ्याकडे.
तो गॉगल घातलाय बाबा मोठ्या आईने. बघ
हा, गॉगल घातलाय.
बघ, दोघांना बी चष्मे घातले तर बाबा.
तूच घातला नाहीत माही. आता आजच झाले 11 वाजता.
काय नाही का? हे सगळा भाग सुंदर झालता, काहीच कळना.
आणि मी माता आहे सुंदर.
हो.
कोणत्या डोळ्यात केले तुमच्या?
ह्या.
उजव्या.
उजव्या.
माझ्या पण उजव्यात आहे.
तुमच्या पण उजव्याच.
हा माझ्या.
आबाच्या आधी डाव्या केलं का?
हा.
आधी त्यांच्या डाव्या केलं?
हा.
हा, त्यांच्या डाव्या केलं आणि माझ्या उजव्या डोळ्याला केलं.
बरं ठीक आहे. दिसायले का मग आबा आता?
हो, पेट दिसायला येईल त्याला काय पाणी काढायचं हातात लगेच.
काढून पिशवीत टाका.
काढा की मग, कशाला ठेवलंय?
आणि ती काय ते
काढून पिशवीत टाका. ती तपासायला गेलं तर ते बोलले 8 दिवसाला.
त्या कागदपत्राच्या ह्याच्यात टाकावं लागेल.
बघू तुमचा गॉगल काढा की तुमचा.
तुझं दिसायला का ग तुला?
असं बघू दे ना हो देवा.
वाटणं बी झाले केल्यासारखं.
नाही केल्यासारखं.
हो केलंय, पण असं म्हणजे वरून वाट नाही काही असं म्हणे.
डोळ्याचं पाणी आणखी थोडं डळडळ करायला आणि ही भाग सारा सुंदर दुखायला म्हणलं डोळा. 11 वाजता तर झालं. आता यायच्या अगोदर ती पट्ट्या काढल्या.
तुमचा काय केला चष्मा गडे?
किती दिवस घालायचंय ती चष्मा आता?
हं?
ती चष्मा किती दिवस घालायचाय?
हे 40 दिवस.
15 दिवस. 15 दिवस म्हणले.
अगं 40 दिवस.
नाही, आंघोळ 15 दी करायची ना.
आंघोळ?
डोक्यावर.
हा हा, डोक्यावर.
डोक्यावर असं इरी दररोज करा असं.
15 दिन आहे, महिनाभर डोसक्यावर आंघोळ करायची नाही.
नाही, 15 दी म्हणले.
बर कर तुला तुझं वेगळंच निघत रे बाबा.
तर आम्ही आता घेतलंय जेवायला, दाखवते तुम्हाला. इथं आहे आमटी, दूध, भात, याच्यात चपाती आणि पोळ्या आहेत. इथं भजी आहेत आणि इथं कुरवडी पापडी. इथं माझं ताट आहे, आबाचं ताट आहे आणि तिथं आईचं ताट आहे. मिस्टरांनी जेवण केलंय, आम्ही तिघंच राहिलो जेवायचं.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.
तर आमचे आता जेवण वगैरे झालेत आणि भांडे सगळे घासून ठेवले. सकाळी आणखीन उठल्या उठल्या घासून नाहीत वाटत, त्याच्यामुळं काय ते स्वयंपाकाचे भरपूर भांडे होते घासायला, त्याच्यामुळं आताच घासले. आणि आई आबाचं पण डोळ्याचं ऑपरेशन एकदम व्यवस्थितपणे झालेलं आहे. आईचं उजव्या डोळ्याचं केलं आहे आणि आबाच्या डाव्या डोळ्याचं केलं आहे. आबाचं एका डोळ्याचं ऑपरेशन अंबाजोगाईला झालेलं होतं उजव्या डोळ्याचं, म्हणून आता डाव्या डोळ्याचं केलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.